AWAZ कसमादेचा. सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गाचा रुंदीकरण व अतिक्रमणाचा विषय दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून प्रांताधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला महामार्ग विभागानं केराची टोपली दाखवली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं शहरातून जाणाऱ्या या महामार्गावर शहरालगतच्या यशवंत नगर ते बस स्थानकापर्यंत 60 सेंटीमीटर रुंदीचे दुभाजक व दोन्ही बाजूस प्रत्येकी 7.5 मीटर रुंदीचे काँक्रिटीकरण तसेच यशवंत नगर ते सुकट नाल्यापर्यंत पाण्याचा निचरा वाहिनीची कामं केली आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून महामार्गाचं काम बंद असल्यानं बस स्थानक ते आरम नदी पात्रापर्यंतच्या उर्वरित रस्त्याचं सर्व काम ठप्प आहे. त्यामुळे दररोज वाहतूक कोंडी, आपत्कालीन सेवा खोळंबणे, वीज व जलवाहिनी यंत्रणांमध्ये अडथळे अशा समस्या निर्माण होत असून नागरिक त्रस्त आहेत. या प्रश्नी नागरिकांकडून आंदोलन केली जात आहेत. नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेत नगरपरिषद प्रशासनानं पुन्हा महामार्ग विभागाशी पत्रव्यवहार केला आहे. यामध्ये नगर परिषदेची पिण्यायोग्य पाण्याच्या जलवाहिनीसाठी महामार्गाच्या दोन्ही बाजूस स्वतंत्रपणे व्यवस्था करावी, भविष्यातील भूमिगत जलवाहिन्या, मलजलवाहिन्या आणि भूमिगत विद्युत व दूरध्वनी वाहिन्यांसाठी योग्य जागेची व्यवस्था करावी, वाहतूक व्यवस्था, पदपथ, पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याच्या व्यवस्था IRCच्या मानकाप्रमाणे करावीत. भविष्यात या सर्व सेवांच्या देखभाल व दुरुस्तीकरता महामार्ग प्राधिकरणाच्या परवानगीची, रस्ता फोडण्याची गरज राहणार अशा पद्धतीनं करावी. तसेच शाळा, महाविद्यालय, विविध शासकीय कार्यालय, रुग्णालय, बाजार, जड वाहतूक इत्यादींमुळे जास्तीची वर्दळ व भविष्याचा विचार लक्षात घेता या रस्त्याची बांधणी व नूतनीकरण आणि सुशोभीकरण करण्यासाठी IRCच्या मानकाप्रमाणे सुयोग्य नियोजन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं करण्याबाबत पत्रव्यवहार केला आहे. दिनांक 8 जुलै रोजी प्रांताधिकारी बागलान यांच्या उपस्थितीत महामार्ग विभागाची बैठक झाली. या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी केलेल्या प्रत्यक्ष पाहणी, आढावा बैठकीत केलेल्या सूचना व निर्देश याविषयी चर्चा करून काम सुरू करण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार प्रांताधिकारी यांनी महामार्ग विभागाला सूचना केल्या. परंतु महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या सूचना मान्य न केल्यानं बागलाणच्या अधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत बैठक सोडल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय.